तर मित्रांनो, हा आमचा फेटा तयार झाला आहे बघा. थोडंसं हलकी ग्रेव्ही ठेवलेली आहे, जवळजवळ सुकंच आहे. आणि आता हा फेटा रेडी झाला आहे, त्यामुळे आता आम्ही तांदळाची भाकरी आणि फेटा. नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहे संडे स्पेशल फेटा, तो पण रात्री डिनरसाठी. तर मी आता मार्केटमध्ये जाऊन कोंबडीवाल्याकडून फेटा घेऊन आलो आहे 100 रुपयाचा. तो आम्ही कसा बनवतो तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे आहे कलेजी फेटा. मोठे मोठे पीस होते, आम्ही बारीक करून घेतले मस्तपैकी त्याला. आणि आता आम्ही थोड्या वेळात बनवणार आहे, पण हे आम्हाला सुकं बनवायचं आहे. आता वहिनी कशी बनवते ते तुम्हाला दाखवतो. आमच्याकडे आमच्या पद्धतीने कसे बनवतो आम्ही फेटा. तर मित्रांनो, हे मी आणलं आहे वॉटरप्रूफ केस, म्हणजे पाण्यामध्ये आपण गोप्रो टाकला ना तर तो एकदम सेफ राहू शकतो, म्हणजे त्याचं टेन्शन नाही. तर त्याचं आता मस्त आहे एकदम, हे बघा, एकदम वॉटरप्रूफ आहे, एकदम सेफ्टी आहे, पाण्यामध्ये टेन्शनच नाही. गोप्रो किती टाकला तरी आतमध्ये पाण्यामध्ये भिजला तरी. तर आता हे आपण असं लावून घेऊया बघा. ओके, हे असं कवर. हे झालं. इथे ऑलरेडी आपल्याकडे 2 स्टँड आहेत, हे बघा, एक आहे आणि एक आहे, पण याच्यामध्ये बसणार नाही, याची सिस्टम थोडी वेगळी आहे, याच्यामध्ये लागेल. हे बघा, आपण याच्यामध्ये लावून घेऊया. तर बघा मित्रांनो, ह्या स्टँडमध्ये मस्त व्यवस्थित बसलं आहे बघा, एक नंबर असा सेफ झाला. आता आपण एखाद्या पाण्यामध्ये असं सोडला का काय गोप्रो, म्हणजे पाण्यामध्ये घेऊन गेलो तरी प्रॉब्लेम नाही, भिजू शकत नाही. त्यासाठी हा सेफ्टी वॉटरप्रूफ केव आहे. इथून क्लिक करायचं, इथून क्लिक करायचं, फक्त इथे आपण असं टच करू शकत नाही, तर ऑलरेडी आतमध्ये आपण सेटिंग करून सगळं करायचं असतं. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा माझा वॉटरप्रूफ केस हे कमेंट करून नक्की कळवा. हे बघा, है ना, इथून व्हिडिओ. तर मित्रांनो, कढई ठेवली आम्ही गॅसवरती, शेगडीवरती, आणि आता तेल टाकून, तेल गरम झालेलं आहे, तर आम्ही कांदा टाकून घेतोय बघा.
थोडा कांदा आता गरम झाला पाहिजे मस्तपैकी. तेल तापलं की चांगलं गरम होईल, तोपर्यंत ढवळून घेऊया. इकडे मसाले तयार आहेत, इकडे फेटा तयार आहे, इकडे गोड मसाला तयार आहे, इकडे टोमॅटो कापतोय. तर भावांनो, कांदा आणि टोमॅटो आता मिक्स झालेला आहे बघा. आता ढवळून घेतो आम्ही कढईमध्ये. कढई वगैरे मस्त तेल तापलेलं आहे. थोडासा अजून थोडा लाल झाला पाहिजे कांदा. तर मित्रांनो, आमची वहिनी आहे ना, फेटा आणि चिकन बनवणारा एक एक्सपर्ट आहे एकदम, एक नंबर आणि भारी टेस्टी बनवते एकदम. तर मित्रांनो, आता आम्ही अद्रक लसूण वगैरे टाकून घेतले बघा. तर मित्रांनो, आता आपण इतर मसाले टाकून घेऊया. हा बघा, लाल मसाला टाकून घेतला. तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं सहन होईल तिखट त्या पद्धतीने आम्ही टाकून घ्यायचं. आम्हाला थोडं तिखट खायची सवय आहे. गरम मसाला, हळद वगैरे सगळं टाकून घ्यायचं आहे.
चिकन.
हां, चिकन मसाला.
चिकन.
तर मित्रांनो, हा आहे चिकन मसाला. आता सर्व आम्ही टाकून घेतलं, थोडं ढवळून घेतो कढईमध्ये. आता खाली खाली असं लागतं, कारण आता कढई टाकलेलं, तेल तापलेलं आहे ना. आणि हे कसं आहे, सुक्कं बनवणं, त्यामुळे सुक्या पद्धतीने थोडं हे करायचं, जास्त पाणी पण टाकायचं नाही. हे असं सुकं हे झालं आहे. आता हा कलेजी फेटा त्याच्यामध्ये टाकतोय आम्ही बघा. ओके, हा ढवळून घ्यायचा. पुढे काय काय करणार ते आम्ही दाखवतो तुम्हाला. पाणी वगैरे किती टाकायचं आहे ते पण. तर मित्रांनो, तुमच्या घरी कसं बनवतं ते पण आम्हाला सांगा कमेंट करून. आम्ही जे बनवलं त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने बनवता का, ते नक्की कमेंट करून आम्हाला सांगा. तर मित्रांनो, हे बघा, रेडी झालं आहे, म्हणजे शिजतं आहे अजून. अजून ह्याच्यात गोडा मसाला टाकायचा. हा बघा, हा जो आपण वाटप असतो ना, नारळाचं कांद्याचं वाटपाने बनवलेला मसाला, तो आता टाकून घेतला. जेवढा पाहिजे तेवढा, जास्त पण नाही. थोडंसं पाणी टाकलं आहे बघा आणि आता ढवळून घेतो.
तर मित्रांनो, आज आमच्याकडे आहे रात्रीच्या डिनरला फेटा, कलेजा आणि तांदळाची भाकरी प्लस भात वगैरे सर्व आहे. पण असं आजचा स्पेशल जो आहे मेनू तो आहे फेटा. तर मित्रांनो, आपल्याला सुक्कं बनवायचं आहे म्हणून हे ताटामध्ये ना वहिनीने पाणी ठेवलं आहे. हे थोडंसं वाफेवरती चांगलं सुक्कं असं बनेल. हे ताट ठेवलं आहे कढईवरती आणि त्या ताटामध्ये पाणी टाकलं आहे, वाफेवरती शिजणार आहे आता. तर मित्रांनो, हे बघा शिजतंय अजून. अजून थोडं पाणी कमी झालं पाहिजे कारण आम्हाला सुक्कं बनवायचं आहे. एकदम झणझणीत लाल लाल झालेलं आहे. तर मित्रांनो, जवळजवळ होत आलेलं आहे आपलं फेटा. थोडंसं अजून पाणी आटलं पाहिजे. भाकरी आहे म्हटल्यावरती थोडंसं पाहिजे आपल्याला ग्रेव्ही. एकदम पण सुकं बरं नाही, पण आम्ही जवळजवळ सुकंच बनवणार आहे. तर मित्रांनो, हा आमचा फेटा तयार झाला आहे बघा. थोडंसं हलकी ग्रेव्ही ठेवलेली आहे, जवळजवळ सुकंच आहे. आणि आता हा फेटा रेडी झाला आहे, त्यामुळे आता आम्ही तांदळाची भाकरी आणि फेटा.
तर मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलो आहे आणि आमचा फेटा आणि तांदळाची भाकरी रेडी आहे ताटामध्ये बघा.
मस्तपैकी सुकं आहे, थोडीशी हलकी ग्रेव्ही आहे, तांदळाची भाकरी, कांदा.
तर मित्रांनो, एक नंबर अशी टेस्ट आहे फेट्याला. एक नंबर फेटा झाला एकदम मस्तपैकी. तर मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलवरती नवीन असाल तर prashant dhumal YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Take care, bye bye.